तर महाराष्ट्र विधानसभा निवडणूक प्रक्रियेवर आक्षेप घेण्याचं सत्र राहुल गांधींनी सुरूच ठेवलंय आणि आता त्यांनी थेट आकडेवारी सादर करत मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ म्हणजेच दक्षिण पश्चिम नागपूरमध्ये वाढलेल्या मतदारांच्या आकडेवारीवर बोट ठेवलंय. न्यूज लॉन्ड्री पोर्टलच्या अहवालाचा दाखला देताना राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला देखील प्रश्न विचारले. मतांची चोरी झाल्याचा आरोप राहुल गांधींनी केला आहे. दुसरीकडे Devendra Fadanvis यांनी सुद्धा झूट बोले कौवा काटे असं म्हणत राहुल गांधींना उत्तर देण्यासाठी अनेक मतदारसंघांमधली आकडेवारी ट्विट केली आहे. मतदारांची संख्या वाढलेल्या आणि काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेल्या मतदारसंघांची सविस्तर माहिती Devendra Fadanvis यांनी त्यांच्या एक्स पोस्टमध्ये दिली. तर न्यूज लॉन्ड्रीचा लेख शेअर करत राहुल गांधींनी काय म्हटलंय पाहूया.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या स्वतःच्या मतदारसंघात अवघ्या 5 महिन्यात मतदार यादीत 8% मतदारांची भर पडली. काही मतदान केंद्रावर तब्बल 20 ते 50% मतदार वाढले. अनोळखी व्यक्तींनी मतदान केल्याची नोंद बीएलओंनी केली. पत्ता व्हेरीफाय नसलेले हजारो मतदार आहेत हे माध्यमांनी उघडकीस आणलं. आणि निवडणूक आयोग काय करतोय? मौन आहे की या सगळ्यात सहभागी आहे? ही काही नजरचुकीनं झालेली एखादी घटना नाहीये, ही मतांची चोरी आहे. यावर पडदा टाकणं म्हणजे दुष्कृत्याची कबुली देण्यासारखं आहे. म्हणूनच आम्ही मशीन रिडेबल डिजिटल मतदार यादी आणि सीसीटीव्ही फुटेज तात्काळ सार्वजनिक करावं अशी मागणी करतोय.
तर राहुल गांधींना उत्तर देताना फडणवीसांनी काय पोस्ट केली आहे तेही पाहूया.
राहुल गांधींना फडणवीसांचं उत्तर. झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो. महाराष्ट्रातल्या मोठ्या पराभवामुळे तुमची वेदना दिवसेंदिवस वाढत चालली आहे. मात्र किती दिवस हवेत बाण चालवणार? महाराष्ट्रातल्या 25 पेक्षा अधिक मतदारसंघात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान मतदार 8% वाढले. पश्चिम नागपूरमध्ये 27,065 मतदार म्हणजे 7% मतदार वाढले. इथे काँग्रेसचे विकास ठाकरे जिंकले. उत्तर नागपुरात 29,348 म्हणजेच 7% मतदार वाढले. तिथेही काँग्रेसचे नितीन राऊत जिंकले. पुण्यातल्या वडगाव शेरीमध्ये 10% मतदार म्हणजेच 50,911 मतदार वाढले आणि Sharad Pawar आंचे उमेदवार बापूसाहेब पठारे जिंकले. मालाड पश्चिम मतदारसंघात 38,625 मतदार वाढले. तिथेही 11% मतदारांची वाढ झाली आणि काँग्रेसचे अस्लम शेख जिंकले. मुंब्रा मतदारसंघात 46,041 म्हणजेच 9% मतदार वाढले आणि तिथे जितेंद्र आव्हाड जिंकले. माझ्या मतदारसंघाबाबत ट्विट करण्याआधी तुम्ही नितीन राऊत, विकास ठाकरे, अस्लम शेख यांच्याशी बोलला असता तर बरं झालं असतं. काँग्रेसमधल्या असमन्वयाचं एवढं वाईट प्रदर्शन तरी झालं नसतं.
तर राहुल गांधींच्या आरोपांनंतर काँग्रेस आणि भाजप नेत्यांमध्ये कसं वाकयुद्ध रंगलंय पाहूया.
राहुल गांधीजी सातत्याने विधानसभेच्या निवडणुकीत झालेला गोंधळ आणि धांदली ही जनतेसमोर आणत आहे. भाजपचे प्रांताध्यक्ष यांच्या मतदारसंघात असलेला गोंधळ हा त्यांनी समोर आणला होता, तर यावेळेस थेट मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात झालेला गोंधळ त्यांनी हा उघड केलेला आहे. हा वरकरणी जरी गोंधळ वाटत असला तरी अनियमितता ही मतांची चोरी आहे.
परत या प्रकारचे वक्तव्य करून ते परत पप्पू आहे हे स्वतःच ते सिद्ध करत आहे आणि ते काही दिवसाकरता ठीक झाले होते, आता परत ते पप्पूसारखे वागत आहे. आणि मला असं वाटतं की या प्रकारचे वक्तव्य करण्यापेक्षा त्यांनी चॅलेंज स्वीकारलं पाहिजे. एक तर बावनकुळे साहेबांचं चॅलेंज स्वीकारलं पाहिजे किंवा मी त्यांना चॅलेंज देतो की त्यांनी दक्षिण पश्चिममध्ये येऊन स्वतः लढून दाखवावे, त्यांचं डिपॉझिट गोल झाल्याशिवाय राहणार नाही.
दरम्यान महाराष्ट्र विधानसभा निवडणूक प्रक्रियेवर वारंवार शंका उपस्थित करणाऱ्या राहुल गांधींना केंद्रीय निवडणूक आयोगानं भेटीसाठी बोलावलंय. त्या संदर्भातलं 12 जून 2025चं पत्र राहुल गांधींना ईमेल करण्यात आलंय. तसंच त्यांच्या अधिकृत पत्त्यावर देखील पाठवण्यात आलंय. इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या राहुल गांधींच्या लेखामध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणूक प्रक्रियेवर आक्षेप घेण्यात आला होता. त्या संदर्भात चर्चेसाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं राहुल गांधींना भेटीसाठी बोलावलंय. आता राहुल गांधी केंद्रीय निवडणूक आयोगाची भेट घेणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान 3 ते 4 महिन्यामध्ये डेटा डिलीट करण्याचा निर्णय योग्य नसल्याचं म्हणत सुप्रिया सुळेंनी देखील निवडणूक आयोगासाठी काही खास सवाल उपस्थित केले.
पारदर्शक कारभार व्हावा आणि परत या घटना होऊ नये, ह्याच्यात पुढे चेक्स अँड बॅलन्सेस कसे होऊ शकतात ह्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. आणि एकच चिंताजनक गोष्ट मला आता वाटते की जो डेटा 3 का 4 महिन्यातच डिस्ट्रॉय होणार आहे, या आजकालच्या जगात जिथे एवढे डेटा सेंटर्स आहेत, प्लस क्लाउडसारखी यंत्रणा आहे, AIचं एवढं मोठं आज तंत्रज्ञानात एवढे क्रांती होतीये, त्याच्यामुळे डेटा स्टोअर करायला काय फार अडचण नाही आता.
पुढची बातमी, वर्धा ते गोवा या दरम्यान होणाऱ्या शक्तीपीठ महामार्गासाठी भूसंपादन प्रक्रियेला